पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही औद्योगिक नगरी तसंच कामगारांची, कष्टकऱ्यांची नगरी म्हणून आहे. मात्र आता पिंपरी चिंचवड शहराला स्वच्छ, हरित आणि समृद्ध शहर आपल्याला बनवायचं आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2025-26मध्ये पिंपरी चिंचवड शहराला अव्वल स्थान मिळवण्यासाठी महापालिकेबरोबरच नागरिक, स्वयंसेवी संस्था अशा सर्वांनी एकत्रितपणे काम करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलं. यासाठी राज्य सरकारकडून आवश्यक ती मदत देण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2024-25मध्ये पिंपरी चिंचवड शहर देशात सातवं तर राज्यात प्रथम क्रमांकाचं शहर ठरलं आहे. या यशामध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान आणि स्वच्छ सर्वेक्षण 2025-26च्या पूर्वतयारीचा प्रारंभ अजित पवार यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. पिंपरी चिंचवड शहर स्वच्छ ठेवण्यासाठी शहरातील सर्व नागरिकांनी साथ दिली तर आपलं शहर देशात पहिल्या तीनमध्ये नक्कीच क्रमांक मिळवेल. या दृष्टीनं नियोजन करून कामाला सुरुवात करण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासून करणं गरजेचं आहे. महानगरपालिका शहर स्वच्छ राहावं यासाठी प्रयत्न करत असतेच, परंतु शहरातील नागरिक, लोकप्रतिनिधी, स्वयंसेवी संस्था अशा सर्वांची साथ त्यासाठी गरजेची असते, असंही उपमुख्यमंत्री यावेळी म्हणाले.